इंटेरियर खूप छान झाले. तुम्हाला जर फोटो सेशन करायचं असलं तरी इथे खूप फोटो निघतील. मला वाटते 500 किंवा 1000 फोटो तर तुम्ही इथे काढू शकताय. हॅलो नमस्कार, मी अंकिता, तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. इथे आम्ही चंदीगडमध्ये जिथे आम्ही राहिलो आहे ना, तर त्या हॉटेलचा मला हे करावंसं वाटलं की व्हिडिओ, कारण की खूप छान सर्व्हिस आहे इथली आणि 3 स्टार हॉटेल आहे हे, पण 5 स्टार हॉटेलसारखी सर्व्हिस आहे इथली आणि खूप छान सगळे समजून घेतात. आणि इथल्या रूम वगैरे आहेत ना, मस्त डायनिंग हॉल आणि इथलं डेकोरेशन तर एक नंबर. इंटेरियर खूप छान झाले. तुम्हाला जर फोटो सेशन करायचं असलं तरी इथे खूप फोटो निघतील. मला वाटते 500 किंवा 1000 फोटो तर तुम्ही इथे काढू शकताय आल्यानंतर. हा त्यांचा एंट्रन्स आहे, ॲना क्लार्क्स इन असं या हॉटेलचं नाव आहे. आणि इकडे बघा, हे असं वरती रूम आहेत सगळ्या आपल्या गोल गोल शेपमध्ये. आणि एंट्रन्सला बघा खूप छान झाडं लावलेत त्यांनी, मस्त असं मूर्ती आहे. आणि हे बघा, बेडकाच्या पाटीत ना <laughs> झाडं उगवलेत त्यांनी. तिकडे सुद्धा अशी खूप मस्त झाडं आहेत. रिसेप्शनिस्ट पण खूप भारी आहे. तर इंटेरियर ना खूप भारी आहे इथलं, मला तर लय आवडलं. तिथे बसून आपण काय पण खाऊ शकतो. कॅफे आहे हा. हे बघा, इथे सगळीकडे फोटो सेशनला काहीच कमी नाही आहे. आणि इथे आल्यानंतर ना आपल्या बॅगा वगैरे न्यायला त्यांचा वेटर येतो, सॉरी त्यांचा इथला स्टाफ येतो. आपण आपला पण फक्त रिकाम्या हाताने जायचं रूमपर्यंत. दुसऱ्या मजल्यावर रूम आहे. सो दुसऱ्या मजल्यावर आम्ही जातोय आता. ए आवाज करू नकोस की. हे बघा, या ठिकाणी पण त्यांनी अशी छोटी छोटी झाडं लावलेत शोची. इथे पण आपण फोटो सेशन करू शकतो. खूप खूप मोठं स्पेशियस आहे हे हॉटेल. सगळीकडे तुम्हाला इथे ग्रीनरी दिसेल. वरती आल्यावर पण बघा किती मस्त ठेवले त्यांनी हा फ्लॉवर पॉट.
अशा राऊंड शेपमध्ये ना त्यांनी असं गोल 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 अशा रूम आहेत. इथे आल्यावर ना पहिल्यांदा भूलभुलैया असल्यासारखं वाटते. पेंटिंग तर सगळीकडे आहेत. हे बघा,
ही आपली रूम.
अवा किल्ली पप्पांकडे आहे. रूममध्ये सुद्धा खूप छान पेंटिंग केले. डायनिंग हॉल पण खूप मोठा आहे आणि भरपूर प्रकारचे असे नाश्ता होता इथे, भरपूर प्रकारचा इडली वडा वगैरे, आणि मस्त होतं सगळं, टेस्टी होतं. आम्हाला मनालीपेक्षा ना हे हॉटेल खूप आवडलं, कारण मनालीमध्ये 4 स्टार हॉटेल होतं, पण हे 3 स्टार हॉटेल असून ना आम्हाला हे खूप छान वाटलं, 5 स्टार हॉटेलसारखं. तर पिल्लूनं आमच्या आता पळत पळत जाऊन हे आणलेलं आहे.
मी लॉक काढतो.
किती रूम नंबर आपली आराध्या?
114.
214.
हा, 214.
पिल्लू खुश झाले हॉटेल बघून.
या काढू.
हां हां, चला उघडा,
थांबा,
सगळ्या लाईट लावा आता.
सगळ्या लागत्यात गो, लागत्यात हे लावलं.
आणि रूममध्ये बघा, आल्या आल्या इतकं भारी वाटते ना, प्रसन्न. बेड वगैरे पण खूप मोठा आहे. आणि हे असं पेंटिंग प्रत्येक रूममध्ये केलेलं आहे. इथं छोटे छोटे टेबल लॅम्प आहेत. आणि आपल्याला जर रिसेप्शनिस्टला किंवा डायनिंग हॉलमध्ये फोन करायचा असेल ना, तर इथं फोन दिला आहे त्यांनी, नंबरसुद्धा लिहिले तिथे. इकडं पण छोटा लॅम्प आहे. आणि इथे ना आपण जेवायला जर आपल्याला रूममध्ये हवं असेल तर आपण इथे 2 माणसं इथे जेवू शकतोय. छोटासा टिपॉय आहे आणि 2 पाण्याच्या बॉटल पण होत्या इथे ऑलरेडी. आणि हा असा टेबल, म्हणजे इथे आपण बसून काय पण करू शकतो काम. जर लॅपटॉप वगैरे आणला असेल, फोटो वगैरे आपल्याला त्यात घालायचे असतील, TV सुद्धा आहे.
लिफ्ट दाखव.
इथे ना गरम पाणी किंवा चहा कॉफी करायचं असेल तर त्यांनी असं एक भांडं दिले लाईटवरचं. आणि चहा कॉफी आणि साखरेचे पाउचेस आहेत इथं, 2 कपसुद्धा आहेत. आणि हे असं ड्रॉवर आहेत, याच्यामध्ये आपण आपल्या वस्तू ठेवू शकतो.
आणि हे बघा इकडं फ्रीज पण दिलं आहे. फ्रीजमध्ये सुद्धा आपण जर गार पाणी करायला वगैरे ठेवणार असेल तर ते पण ठेवू शकतो. हा असा ड्रेसिंग टेबल दिला आहे त्यांनी, मोठा आरसा आहे. हे माझं मेकअपचं आता तसंच पडलं. इथे पण आपण काहीतरी ठेवू शकतो, बूट वगैरे. आणि इकडे हे मोठं कपाट दिलंय त्यांनी, लाकडी हँगर पण अडकवलेत. इथे लॉकर आहे, आपल्या मौल्यवान वस्तू जर आपण फिरायला जाणार असू तर इथे ह्यात ठेवून जाऊ शकतो. इथे आम्ही आमच्या बॅगा ठेवलेल्या आहेत. मोठंच्या मोठं कपाट आहे. तर एकंदरीत हा अशी रूम आहे बघा. आणि इकडे हे बाथरूम आहे. बाथरूमसुद्धा खूप भारी आहे, शॉवर आहे. आणि अशा मोठ्या हॉटेलमध्ये आले ना, इथे टॉवेलसुद्धा त्यांचेच असतात, म्हणजे आपण नाही घेऊन आलो तरी चालतं. इकडे अशी मोठी खिडकी आहे. आम्हाला वाटलं होतं आले आले की इथे गॅलरी असेल, पण ही खिडकी आहे. काल रात्री लग्न होतं इथे कोणाचं तरी, नवऱ्याची एंट्री होती, बँडवाले वगैरे होते, मज्जा आली आम्हाला बघायला. ते बाहेरून बघा मस्त अशी घरं, मोठी मोठी बंगला आणि हॉटेलच आहेत. हे बघा वरती खूप मस्त हॉटेल आहे, मला तर खूप आवडले हे हॉटेल. रूम पण खूप छान आहे यांचे आणि क्लीन आहे मेन म्हणजे.
लॉक पण दाखव, लॉक पण दाखव मग.
आराध्या काय तर सांगते आमची. हां काय ग, काय ते
तिथं दावायला लॉक
ते सगळीकडे असते पिल्लू तसं. स्मार्ट लॉक म्हणतात त्याला, स्मार्ट लॉक. आणि हे आहे ना, हे घातल्याशिवाय इथली लाईट चालू होत नाही.
काढलं ते काढून.
आमचे आहो फोनवरच आहेत. इकडे बघा, हे सगळीकडे जागोजागी अशा पेंटिंग लावलेले आहेत आणि छोट्या छोट्या कुंड्या आहेत झाडांच्या, रोपटी लावलेली आहेत. हे बघा मस्त असं पेंटिंग केलेलं आहे. आमचं पिल्लू इकडे तिकडे फिरतंय. ए ते पप्पांकडे दे आराध्या, टाकशील आणि.